नाही, काही प्रश्न नगरसेवक असल्यावर सोडवता येतात, पण काही प्रश्न असे आहेत की ते आमदार झाल्याशिवाय किंवा आमदारकीचे लाईक याचे प्रश्न आहेत आणि ते आम्हाला ज्या आमचा रिप्रेझेंटेटिव्ह पाहिजे होता तसा भेटलेला नाही गेल्या 10 वर्षात. तर एक चांगला रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून लोकांचे काम करणारा छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाला भेटला तर लोकांचे कामं लवकरच मार्गी लागतील. ते खडकी कॅन्टोन्मेंट असू द्या किंवा प्रभाग क्रमांक 8, 14, 7 किंवा जे 6चा आणि याचा भाग आहे तर ते त्या सगळ्या एरियामधले काम करण्यासाठी एक चांगला माणूस हवा म्हणून हा विचार डोक्यात आला आणि लोकांनी काम करायची पद्धत बघितली, त्या लोकांनीच आग्रह केला की आता नगरसेवक पदाचा थोडासा बस झाला, आपण आता पुढची स्टेप घेऊ आणि लोकांचे अजून आपल्याला चांगले काम कसे करता येतील त्यासाठी आपण पुढे जाऊ.